जागा नाही म्हणून बाग नाही, हा भ्रम आजच दूर करा. आलाच आहात तर थांबा, हे पाहूनच जा. बऱ्याच लोकांना बागकामाची आवड असते, पण जागा नाही, कुंड्या नाही, ऊन नाही म्हणून मनातल्या इच्छांना अक्षरशः गाडून टाकतात आणि प्रश्न फक्त उराशी घेऊन बसतात. पण खरंच ही समस्या असू शकते का? तर अजिबात नाही. फक्त थोडासा प्रकाश आणि थोडीशी बाग सगळ्यांचं लक्ष वेधून घेते. Queen necklace, ox, money plant अशी कितीतरी झाडं कमी उन्हात पण छान वाढतात. आणि गंमत अशी की जसं ऊन बदलतं तशीच पानांची शोभा बदलते. अर्थात त्याचा नाजूक आकार, आखीव रेखीवपणा बदलतो आणि ही सुंदरता टिपताना ज्यांना आनंद मिळतो ते तक्रारी कधीच करत नाही आणि तक्रार न करणारे रडत बसत नाही, ते शिकतात. तर बागकामातील अशाच असंख्य टिप्स व ट्रिक्स शिकण्यासाठी आमच्या उद्या संपन्न होणाऱ्या निशुल्क प्री सेमिनारला आणि परवा संपन्न होणाऱ्या प्रो सेमिनारला नक्की एंट्री घ्या. आणि खरंच सखोल शिकायचं असेल, मागाल तेव्हा मार्गदर्शन हवं असेल तर आमच्या high value high transformation inner circle ग्रुपमध्ये सहभागी व्हा. लिंक बायोमध्ये आहेच.
Somebody's watching me, is my anxiety.